वाटतच नाही माझं लगीन.
<laughs> तुला वाटत नाही लागेल आलो ना.
मला वाटतच बाबा चार वाजेपर्यंत सकाळचे उजाडतं कोंबडा आरवतो तेव्हा झोपतान ती.
<laughs>
शिरीट पडल्याच्या अगोदर, शिरीट पडल्याच्या नंतर साडी येल्लो, नंतर त्यांची साडी, नंतर आपला रथचा घागरा.
शिरीट काढल्याच्या अगोदर येल्लो घागरा, म्हणजे चार झाले. हॅलो भाऊजी, ओ भाऊजी.
जर एकविरीची जत्रा आली ना तर आम्ही यांच्याबरोबर जायचो. ते पण टेम्पो, अब्दुलचा टेम्पो.
हा टेम्पो. <laughs> बाबा एवढा फिरून फिरून आवरती. आणि आता पुढे बघा, पुढे तुम्हाला ना काहीतरी मांडवमध्ये युनिक बघायला भेटेल. सो हा आमचा स्टुडिओ जिथे आम्ही आता नाईन्टीन सेव्हन्टी सिक्स्टी जे पण बॉलिवूड इंडस्ट्रीच्या सुरुवातीचे मूवीज पासून ते आत्ताचे जे पण मोस्टली मराठी मूवीज आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला लक्ष म्हणजे आपल्या मराठी इंडस्ट्रीचा सलमान ये मेरी है आरज़ू. हॅलो गाईज, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे मयुरी चाऊल आहेत, म्हणजे लग्नाचा कार्यक्रम डे फर्स्ट आहे. आणि आज आमच्या डायरेक्टर ठसका यांचा वाढदिवस आहे, म्हणजे अक्षय पाटीलचा वाढदिवस आहे. आणि जाणार आहे पनवेलला स्टुडिओला केक कट करण्यासाठी. त्याच्यानंतर मी जाणार आहे सी एस टीला, थोडंसं काम आहे, सामान वगैरे आणायचं आहे. आणि मग मग आपण संध्याकाळच्या कार्यक्रमाला राहू, जे तुम्ही व्लॉगमध्ये बघणार आहेत. आणि मयुरी चे हिशोबाने म्हणजे मयुरीचे आवडता डेकोरेशन्स वगैरे केलं आहे रोशननी, आपले माझे मित्र आहे, तिच्या बहिणीचा आहे आणि मित्राची बहीण म्हणजे ती आपलीच बहीण. सो तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला डेकोरेशन्स वगैरे दा दाखवणार आहे. मला काहीतरी नवीन बघायला भेटतं आहे डेकोरेशन्समध्ये, जे आम्ही काल रात्री तिकडे होतो तर बघितलं डेकोरेशन होताना, मंडप वगैरे जाम भारी केलेलं आहे. आणि तुम्ही नक्की बघा. आणि पहिला जाऊया स्टुडिओला, आपल्या डायरेक्टर साहेबचा केक कट करूया, कारण की तिकडून मम्मीला मला निघायचं सी एस टीला. सो आता आपण इकडून डोंबिवलीवरून जाऊया पनवेलला आणि then पनवेलवरून सी एस टी. तर चला ब्लॉगमध्ये असंच तुम्ही कंटिन्यू. वाढदिवसाचे करोडो शुभेच्छा. बंद कर ना नुसतं म्युझिक म्युझिक काय हा, परत वाढदिवसाचे मिलियन शुभेच्छा.
म्युझिक दिवसभर म्युझिक.
Thank you.
Million कोण असू दे, त्याचीच रिव्हील होणार म्युझिक, माझा काय जाणार आहे त्याच्यात. बिंदास वाजव म्युझिक, फक्त कॉपीराईट लागलं. आणि इथं आमच्या यो आमचा double melody.
Thank you.
Double melody.
<laughs> Thank you. इथे श्रेयस आहे आमचे डी ओ पी.
हाय.
आणि लवकरच गाणी जाऊन बघा, श्रेयसने गाणी केलेलं आहे, जो तुम्हाला लिंक नाही साई म्युझिकवरती बघायला भेटेल. ते प्रणील आहे. प्रणील काय बोलतं, सुट्टी वाटतात का ऑनलाईन आहे? कामावरच आहे. आमचे असे असतात टीम, कामावर येऊन इथं बसलेली असते ती. बघ आता मॅनेजर कोण असेल बघत असेल म्हणजे ते ठासले आईच्या गावात म्हणून भारताच्या अर्धे इंडस्ट्री ना गुजरातला चालले आणि महाराष्ट्राच्या ही अशी कामं इथे करत बसली का अक्षय?
आमची एसी कूलिंग
चला, आणि बऱ्याच निमित्ताने मला ना मी तुम्हाला माझा स्टुडिओ दाखवतो ठसका. किती दिवस झाले ना स्टुडिओ दाखवेन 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 ब्लॉगच्या थ्रूनी. आणि मला बरीच पोरं पण विचारतात तुझा स्टुडिओ कुठे आहे, तर मी लिंक पण देईन स्टुडिओची आणि काय काय कामं होतात ती पण मी तुम्हाला सांगायला स्टुडिओमध्ये. तर पहिला मी तुम्हाला ना स्टुडिओ दाखवतो, त्याच्यानंतर काय काय गोष्टी आहेत ते पण दाखवतो. हे इथं आमचा गरिबांचा कोण माहिती का बी प्रॅक <laughs> सुकलेला.
पी पी ब्लॅक
जो आए जिंदगी में बात बन गई.
ए आयटम ना तुझी बर्थडे सॉन्ग आहे, घे चल.
सॉरी सॉरी
Five six seven eight go. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you Akshay, happy birthday to you, happy birthday to you. अरे किती हावरे आहेस रे.
हम भी अगर बच्चे होते, हम भी अगर बच्चे होते, नाम हमारा होता डबलू बबलू, खाने को मिलते लड्डू.
Happy birthday to you. ए अरे बस, म्हणून ह्यो आमचा म्युझिक डायरेक्टर नुसती घाई करते प्रत्येक टायमाला, पण मस्त बोला तुम्ही. नको तिकडे तो हात घालतस. वाढदिवसाचे परत उद्दंड आयुष्य लाभो. अरे अरे तुला लाज वाटत, आम्ही तुला केक भरवणार खाखा केली तुझी. हा लवकरच तुम्हाला अशी खूप सारे गाणी जे बघायला भेटतील आणि जेवढे पण आपली इन्फ्लुएन्सर टीम आहे नक्की तुम्ही ठसकाच्या टचमध्ये राहा, तुम्हाला प्रत्येक नवीन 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 गाणी बघायला भेटतील, करायला भेटतील आणि नवीन काहीतरी शिकायला भेटतील, नाही का? बरोबर ना? बरोबर नाही. आणि खरोखर अक्षय भारी आहे खूप. त्यांनी जरा त्यांनी ना मला भुसकवलं त्या दिवशी.
बस याला जरा सभा आहे.
गाईज, हा आहे आपले ठसकाचा स्टुडिओ, जिथे तुम्ही ठसका मराठी म्हणून हा आपला प्राईम चॅनल आहे. याच्यावरती खूप सारे गाणे येतात आणि आम्ही बघा इथे पूर्ण एखादा स्टुडिओ जेव्हा असतात पूर्ण नाईन्टी सेव्हन्टी सिक्स्टी जे पण बॉलिवूड इंडस्ट्रीच्या सुरुवातीच्या मूवीजपासून ते आत्ताचे जे पण मूवीज आहेत सर्व इथे आहे. आणि आम्ही सेटअप चेंज केला आहे, सो थोडा इकडं पण काय आम्ही गेटअप केला. कधी कधी जेव्हा शूट्स वगैरे असतात ना तेव्हा आम्ही इकडचा पण थोडासा घेतो. आणि चला मी तुम्हाला अजून वरती तर आम्ही चढताना पण तुम्हाला दाखवतो. इकडे या.
हे बघा, इथे पण तुम्हाला फ्रेम बघायला भेटतात. इथे आपले मोस्टली मराठी मूवीज आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला लक्ष्य म्हणजे आपल्या मराठी इंडस्ट्रीचा सलमान खान म्हटला तरी पहिले सांगता येणार नाही, पण खूप सारे लक्षाचे जे मूवीज आहेत आणि आमचे अक्षय सर आहेत, त्यांना मूवीचा खूप येड आहे. सो इकडे पूर्ण फ्रेम आहे. आणि हा आमचा स्टुडिओ जिथे आम्ही आता लवकरच पॉडकास्ट चालू करणार आहे. बघू आता कधी होईल, योग कधी येते, कारण की बरीचशी कामं राहतात. आणि हे बघ या साईडला पण फ्रेम, ही इथं पुस्तकं आहेत, ही लवकर आम्ही वाचत नाही, फक्त ठेवलेली आहे शोपीससाठी. आणि हे काय ढोल डमरू आपले म्युझिकशी रिलेटेड. हा आमचा शो, त्याला लाईट्स पेटतात. हा वॉच वॉच लंडनचा घड्याळ आहे. आणि इथे आपलं छोटं छोटं फ्रेमिंग केले. इथं लाईट काय म्हणतात, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ असं आहे.
फ्लावर्स.
आणि चला सर्वात मेन जिथे आमची एडिटिंग होते आणि डी ओ पी रूम जिथे आमचे श्रेयस बसलेला असतो. यस, हा आहे, येस, ये आहे श्रेयस हमारे डी ओ पी. आणि इथे जसं मी तुम्हाला बोललो की ठसकाचा लोगो, ठसका कुठलाही काही असेल तर तुम्हाला इथे प्रथम प्रायमरी ठसका बघायलाच भेटेल. ही स्क्रीन आहे सर्वात मोठी. श्रेयस, एवढी मोठी स्क्रीन, किती इंचाची स्क्रीन आहे, जामच मोठी दिसते.
पंचावन्न.
आणि एक साथ दोन्ही याच्यावर काम करतोय तो.
हा डी आयचं काम चालू आहे ना.
अच्छा, डी आय म्हणजे काय असतं आपल्या ऑडियन्सला सांग.
डी आय म्हणजे डिजिटल इंटरफेरन्स. म्हणजे आपण जे आत्ताचे डिजिटल कॅमेराज आहेत ते आपण रॉ मध्ये शूट करतो आणि रॉ म्हणजे आत्ताच्या काळात ऑलमोस्ट ब्लॅक अँड व्हाईट असतं ते, तर त्याला कलर करायला लागतं, तर त्याला त्या प्रोसेसला डी आय म्हणतात.
हम्म. आणि म्हणजे जे फ्रेम मध्ये कलर वगैरे पण तेच सर्व प्रोसेस असते का? ती कलर ग्रेडिंग वेगळी का?
हा, आता हे आपलं झालं रॉ, याला आता करायचं असतं कलर आपल्याला
रॉ झाला. अच्छा, म्हणजे शूट करताना रॉ मध्ये शूट होतो आणि नंतर व्हिडिओ एडिट करताना आम्ही कलर करतो, त्याला डी आय म्हणतात.
रॉ मध्ये. हा,
आणि इथे आपण म्युझिक पण आम्ही इथंच आपण शूट करतो ना, रेकॉर्डिंग पण इथं सर्व शूट होत आहे.
हो, रेकॉर्डिंग म्युझिकची
आणि आमची ए सी वोल्टाची, तुम्हाला अजून एक ए सी दाखवतो जो मला श्रेयस बोलला दाखवायला. का कुठली कंपनी ती?
तिकडची या रूमची केल्विनेटर.
कॅल्विनेटर. चला, आणि आता जाऊया आपण जिथे आमचे म्युझिक डायरेक्टर आणि आमचे प्रोड्युसर डायरेक्टर पण बसलेले आहेत. Hello, welcome. Yes, so सर्व काही तुम्हाला एसी दाखवतो मी. के कॅल्क्युलेटर काय एल्व्युलेटर
थंड झाली रे.
केल्विनेटर.
कॅल्क्युलेटर.
केल्विनेटर.
हाय रुपेश, आपला म्युझिक डायरेक्टर, आणि सध्या वन साइड आहे, नुसती काम आहेत ना भाई, वेळ नाही त्याच्याकडे.
हाय.
मला बोलतोय महिना थांब, म्हणजे माझ्या म्युझिकसाठी स्टुडिओला असून, माझ्या स्टुडिओला असून माझाच माणूस मला महिना थांबवते, कसं होईल ही आपली माणसं आपल्याला असं. आणि इथे आपले जय श्री कृष्ण आणि कृष्णाच्या खाली आमचे अक्षय भाई बसलेले. वाढदिवस तुमचा परत एकदा नक्की. आणि चला thank you.
Thank you.
आणि हे इथं हे बघा, तुम्हाला सांगतो कसं असतं.
ठीक आहे होता.
संपला बँड बंद. आणि कसं
नाही नाही, बँड असा पण होतो.
असं होतं का?
हा.
ठीक आहे. आणि इथे आम्हाला तुम्हाला एक सांगतो मी, प्रणय थांब. अक्षय, आपल्या स्टुडिओमध्ये काय काय कामं होतात?
आपल्या स्टुडिओमध्ये pro pre production, post production सगळं, ऑडिओ, व्हिडिओ, असं स्टार्टिंगपासून सांगतो. Audio recording, arranging, mixing, mastering, composition झालं. अजून काय रुपेश?
अजून रेकॉर्डिंग पण चालतात आपल्या, B G M work, short film work
recording पण होतात, B G M होतं,
web series.
आणि वेब सिरीज म्हणजे.
म्हणजे तुम्हाला सांगू, एक सिंपल सांगतो, तुम्ही फक्त पैसा घेऊन या, माणसा अख्खा आम्ही तुम्हाला शूट करतो, फक्त तुम्ही पैसा आमच्या आमच्याकडे.
अख्खं व्हिडिओ शूटिंग, एडिटिंग, colour grading, D I सगळं.
हा, सर्व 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 कास्टिंग बिस्टिंग सर्व आम्ही पोरा बिरा जाम होता आमच्याजवळ, फक्त पैसा द्या.
पैसे द्या फक्त, बस पैसे द्या. इस साइड से पैसा दो, उस साइड से प्रोजेक्ट लो.
इस साइड से काम है ऐसा नहीं नहीं, ऐसा मशीन में डालेगा और ऐसा आलू निकालेगा, सोना निकालेगा.
ए, एक अच्छे दो, एक अच्छे लो.
आणि नाही, खरोखर खूप सारी अशी कामं होत असतात जे आपल्याला तुम्हाला यूट्यूब आणि वेब सिरीजमध्ये बघत असाल. मोस्टली वेब सिरीज आपले कुठले कुठले यूट्यूबवरती येतात आणि बाकीच्या जसे कुठले चॅनल्स असतात त्याच्यावरती येतात, ॲप्स असतात, तर नक्की आम्ही त्या सर्व येतात. आणि ठसका मराठीला नक्की तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. ठसकाचे अजून दोन तीन चॅनल येणार, ते तुम्हाला समजेलच माझ्या थ्रू, माझ्या चॅनलच्या थ्रू, आणि बाकीचे त्या इंस्टाग्रामवर तुम्ही बघतात. तर गाईज निघालोय आता आणि मुंबईला जातोय आणि पहिल्यांदाच अटल टनलनी जातोय, जो तुम्हाला मी आता दाखवेन. सो तुम्ही बघा नक्की, बघा समोर अटल टनल आहे आणि अटल टनलला जाण्याचा मी आता टोल पास केला, तर तिथे अडीचशे रुपये घेतलेत टोलचे आणि I think return काहीतरी थ्री सेवन्टी फाय असा काहीतरी अमाऊंट होती, मी एवढं बघितला नाही, पण सिंगल जर्नीचे अडीचशे रुपये पण चांगलं आहे बऱ्याचपैकी, कारण की आपण एवढा पेट्रोल आणि टाइम दोन्ही वाचतं तिथं जाणं. सो अडीचशे रुपये काय म्हणजे फुकटचे नाही आहेत, आपले फायद्यासाठीच आहेत की तेवढे अडीचशे रुपयामध्ये आपण लवकरात लवकर मुंबईला पोहोचतो. आणि चला तोपर्यंत तुम्ही सिनेमॅटिक मजा घ्या अटल सेतूची. चला आता पोचलो बाबा, एवढा फिरून फिरून आलो मुंबई आणि एवढा दमलेलो हो, इथं चावल दल्ल बी वाटतं. तर चला जसं मी तुम्हाला बोललेलो मांडव दाखवतो आणि या साईडला मांडव बघू शकता, इथं नुसतं लायटिंग केलं, नुसतं लायटिंग आहे बघ, या साईडला लायटिंग आहे, इकडे पण लायटिंग आहे वरती. आणि आता पुढे बघा, पुढे तुम्हाला ना काहीतरी या मांडवमध्ये ना युनिक बघायला भेटेल, म्हणजे झाडांना पूर्ण लायटिंग लावलेली आहे या साईडला पूर्ण आहे बघा. इथं मंडळी बसलेली आहे आपली या साईडला इकडे. आणि इथं उद्याचा चाललाय काम हल्दीचा ट्रस लावतात ते. आणि आता चाऊल दल्ल वाटतं का झालो लेट. आणि इकडं गाईस आता याच्यासोबत एक प्रँक झालेला आहे. सागर मला बोलला दहा पाठव, तर मी त्याला मग दहा पाठवले. नंतर मला बोलतो दहा हजार. माझ्या अकाउंटला का दहा हजार असतील? के हे बघा इथे पॉकेट भरले बघा. होम मिनिस्टर का फोन. शैलेश के नाश्ता विष्टा झाला के? नाश्ता झाला? हे बघ इथे बघ, हे बघ कडक कडक. अक्षय जावला जे पैशावर.
आयरे लाव, आयरे लाव, आयरे लाव.
अच्छा सागर आहे पॉकेट आणखी सागरचे पॉकेट. बरोबर, एक अख्खा पाकिट भरलेला आहे. फिशरमॅन आमच्या गावातला सागर पाडेल. नुसत्या मच्छीने दांडा तुटला आता मच्छीचा. <laughs> अरे एक तर लेट तर लेट यायचा, बिचारी तिथे बसले जाऊन. हा वनीत साई लवकर यायचा का नाही?
लवकर चालत आलो आम्ही.
हो दिसले तुम्ही तयार आहे जसे की नवरी ही चैताली. कशाला नको ना, बोल ना आता, बोल लपते करा तुला बरोबर. मी तीन दिवस पिटणार आहो, समजला? इकडे बघ. ओय ती कुठे आहे दुसरी? कोण कोण आहे बबलू? ही चकुला.
लवकर फोटो काढायला. चिंटू.
ए मग उद्या उद्या ए, उद्या किती वाजता बसशील मेकअपला?
तिथे बरं.
<laughs> चला आता फोटोशूट चालू आहे आमची आणि नंतर नवरीला भेटतो मी सेपरेट.
बेटा.
अरे तेजा हा भाजी आहे म्हणून मंगेता हा भाजी म्हणून इथं गुलाबजामुन जोर घेतले.
ए ए Mack शर्टाला टाकलं उचलून.
तिसरं तीन घाला ना, खरा खरा दाब.
दोन घाल्या.
हे आणि किती घाला?
तीन काढलं, तीन.
अरे अडीच घाला, अर्धा मिनिट टाकलेला होता तो,
मग अर्धा.
हो ना, मग आता तीन वरती लागणार, तिथे पण अर्धा कर.
म्हणजे तीन. ऋषिका आहे लास्ट काला जेवशील ना? बघू का घेतले ऋषिकाने भाजी गुलाबजामुन. मंगेताचा कसा आज उपास आहे ना त्यांची. मांगे आमच्या मंगेताचा उपास कसा माहिती आहे का? रविवार आणि सोमवार, म्हणजे पहिला शनिवार बी होता, म्हणजे तीन दिवस नाही जेवायचा तो, पण आता असं नाहीये. आता सोम अरे कसला डेंजर वारालाच रविवार म्हणजे उपास खंडोबाचा विषय आहे ना, उपास पाहिजे.
जेवण व्हेज काय?
हे घे हे घे बाय, हे घे शैल्या, हो शैल्या, यांनी बघ जोर गुलाबजामुन वर. दोन नाही तीन.
हा ना.
आता शैलेचा कॅमेरा ऑन तोपर्यंत तो गुलाबजामुन जवळ जाणार नाही, जसा कॅमेरा बंद होईल. <laughs> कसा ना कसा चोराला पकडला, कसा पकडला चोराला तुम्ही के? अरे आला उद्या होती, आला उद्या.
यावी घेतल्या ना ते मालकाला डुबवायला घेतले नाही रे.
होय अरे मी सांगता आला उद्या, तुम्ही आज पिवला काला घालून आल्या?
आज आल तुला ना, उद्या आलं.
उद्या आलं.
हालत लावून आले तो.
बघा आवरे बघा, स्वतःला जेवण आले चिकन खायला, चिकन खायला घेऊन आले स्वतःला खायला. तिथे भाजी तिथे चालले. हुशारी हुशारी हुशारी. चला आता पोरं नाचतात तिकडे जाऊया. इथे अरे नवऱ्याशी नंतर बोलूये, मग दोन दिवस राहिले.
नंतर बोलू. नवऱ्याचा व्हिडिओ कॉल पण दाखव ना.
बघू नवऱ्याला दाखव जरा आम्हाला ब्लॉग मध्ये.
ओ यांच्याकडे कॅमेरा करा.
ओ ओ दिसले, ओ दिसले.
ओ
हॅलो हॅलो भाऊजी, ओ भाऊजी. <laughs> भेटू भेटू परवा भेटू. आता सध्या ठेवा जरा पाच मिनिटासाठी फोन. ए इथे बस, इथे बस, बस ना तुम्ही.
बस ग, का कशी करत
ती बघ ती हुशारी का केला ना की तिने.
कोण? ए ताई, ताई चैतन्य ताई
तुमची ताई कोण चैताली, ती किती हुशार माहित आहे ना. तिने चिकन नेला, भाजी ऐकला तर भाजीचा वास लावून चिकन घेऊन आली ती.
मग
ती जवळ आली ना चिकन घेऊन.
नाही, ती कुठे जाता सोमवार?
मी काय सांगता, तुझा लगीन होतं, तुला कसं वाटतं?
मला वाटतच नाही माझं लगीन आहे.
<laughs> तुला वाटत नाही लगीन ते तुला कवा समजून नाही का?
मला वाटतच नाही माझं लगीन आहे.
जेव्हा तू लगीन झाल्यानंतर ग- जाशील बघ रात्री, जेव्हा लढशील ना बका बका, तेव्हा तुला खरंच नाही वाटत. अ, ते जाऊ दे. मला एक प्रश्न असतो ना, मी ब- बरेच पोरींना असं विचारतो, पण आता तुला असं विचारतो, म्हणजे मी असं विचारलं नाही पण असं तुला विचारता की जेव्हा अशी पोरा बघायला येतात बरोबर आपल्याला, दादा ही भाऊजी आले असते तुला बघायला, मग तुम्ही पहिली नजरेने पसंत केला की घरच्यांची पसंत केली की नंतर की थोडा टाइम घेतला असा?
मी टाइम घेतला, मी माझ्या भावाच्या पसंतीने केला.
हा बरोबर, म्हणजे घरच्यांची पसंतीचा केला, बरोबर आहे. बघा आमची बहीण कशी आहे, घरच्यांची पसंतीचा केला. आणि आता एवढी म्हणजे आता तर काय बाई फोनवर कंटिन्यू चालू ना रे, फोनवर चालू ना.
बाबा चार वाजेपर्यंत सकाळचे उजारत कोंबडा आरवतो तेव्हा झोपतान ती.
<laughs> हे कोंबड्याला ड्युटी आई घेतलेली आहे.
हा रोजची.
ही आता आली कशी पद्धत झाली ना साखरपुड्याचा, नुसता फोनवर जोर येता ना फोनवर बोलायला, मजा मजा. आणि आता उ- नाही ए उद्याची तयारी कर, उद्या काय स्पेशल दोन तीन वेळा चेंज असेल ना कपडे तुझं उद्या?
त्यांनी फोडलेला इंटरेस्ट नाही. म्हणजे तीन वेळा.
तीन वेळा. उद्या कुठला असेल दुपारी?
पहिला आपला शिरीट काढल्याच्या अगोदर, शिरीट काढल्याच्या नंतर साडी येलो, त्यानंतर त्यांची साडी, नंतर आपला रोजचा घागरा.
शिरीट काढल्याच्या अगोदर येल्लो, घागरा, म्हणजे चार झाले. अरे तुला काही हे ला तिथं चार चार वेळा कपडे चेंज करत ते चार चार वेळा तुला टाइम राहील का चेंज करायला?
होय होय, टाइम बरोबर.
आ- पन्नास सत्तर हजार वाटे नुसता मेकअप वालीला गेले असतील ना ताई? ए ताई, तुमच्या टायमाला एवढा होता का खर्च? नाही ना? त्यामुळे चैताली ए इकडे ओय चैत्राली ताई, चैताली ताई, ए मम्मीला बोलला
ए चैताली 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 आमच्या एवढा नव्हता, आमच्या हल्दीला पण नवऱ्याची साडी तर नवऱ्याचीच साडी.
तेवढा एकच ना आजपर्यंत अशी असते सिस्टीम, आता फक्त चेंज झालंय. आणि ऍक्च्युली कसं असतं माहिती का तुला मयुरी, जे आपण नवऱ्याकडची साडी घालतो बघ, हळदीला लावतो, तीच म्हणजे एंड पर्यंत लावायची असते. पण कशी आहे जरा प्रथा चेंज झाले, जनरेशन चेंज झाले, यंग जनरेशन आल्यामुळे असं होतं. पण असं या साडी लावतो त्याला मान असतं आणि तो मान आपण करतो. खरं मम्मी कुठे पळाली मम्मी? ए तुम्ही जेवलं काय? जेवलं? जाऊ दे सर, आता परत आपण मयुरीकडे येऊया. आणि लग्नाच्या दिवशीचा काय तुझा साडी कुठली लगीन लावताना?
माझा लग्न साडी आहे त्याची, मी नऊवारी लावणार आहोत.
नऊवारी लावणार? पिवली पिवली लाल रेड रेड कलरची नऊवारी, मरून कलरची असेल ते I think.
रेड रेड नाही, रेड
रेड आहे, पिओ पूर्ण रेड आहे. आणि गाऊन कसा आहे तुझा?
गाऊन माझा राणी कलर, गुलाबी ड्राग.
राणी राणी कलर कुठला असतं?
राणी नाही, ड्राग गुलाबी, ड्राग गुलाबी, ड्राग गुलाबी.
डार्क गुलाबी.
हा
बरं आहे बरं आहे बरं आहे. गुलाबी म्हणजे तो आता तुम्ही गाणे ऐकला असेल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, बरोबर ना? तसाच आहे ना काहीतरी. <laughs> तर चला आता आम्ही दोन दिवस फुल मजा करणार आहे. कारण की तुला मंडप कसा वाटला? मी पहिल्यांदाच बघते काहीतरी नवीन आहे, म्हणजे असं लाइटिंग बिटिंग नाही का. आणि खरंच इथं पहिल्यांदा असं काहीतरी बघायला भेटतं, नाही तर नॉर्मल ते पडदे वगैरे मारलेले असतात.
टोपल्या लावल्यात ना, एक म्हणजे परंपरा जुनी.
कुठली?
पहिले कोली लोकांची असायच्या ना मांडवाची टोपल्या,
हा, टोपली बिपली लावायचे. बरोबर बरोबर बरोबर. ते तसा काहीतरी केलेलं आहे ना.
तसं वेगळं काहीतरी.
बरोबर, ते पण आहे. ते जाऊ दे, आता मयुरीची झाली. तुम्ही किती किती शॉपिंग केली दोन तीन चार दिवसाची लग्नाची?
मी नाही जास्त केली शॉपिंग.
बरोबर बा, खोटी.
खोटे. मी केले माझ्या भावासनी मला हल्दीला साडी, लग्नाला कपडे माझ्या भावासनीच मला घेतले.
भावासनी दिले. भाऊच तुमचा मोठा होय, विषय आहे का भावाचा? अरे मामा कसा चांगला आहे ना. मग तुझी मम्मी कुठे म्हणा, मम्मीला बोलव पहिला तुझी. ती येणारच नाही. दोन मिनिटं आहे ना, दोन मिनिटं. अरे एक प्रश्न पडलाय म्हणून उत्तर उत्तर नाही भेट प्रश्नाचा. इथे ये ना, लवकर ये, लवकर ये, नाही तर बोंब करीन मी. हा मग लवकर ये. तुम्ही चैतन्य लहानाचा मोठा होऊन बघितला बरोबर.
हा.
लहानपणी तिची काहीतरी आठवण सांग म्हणा.
हा, मग तिची लहानपणाची मना आठवण नाही माझी. ती तिला विचार, तिला विचार, तिला विचार.
<laughs> का अरे पण तू लहानाची मोठी तुम्ही बघली ना.
अरे अरे छोटी होती रे ती, छोटी होती.
जर जत्रे जर जर एकविरीची जत्रा आली ना तर आम्ही यांच्याबरोबर जायचो. ते पण
हा
हा टेम्पो.
टेम्पो, अब्दुलचा टेम्पो.
हा हा
<laughs> कोणता टेम्पो? अब्दुलचा.
अब्दुलचा.
अजून कोणाचा? लॉरीमध्ये. हा मग पहिला लॉरीमध्येच का?
हा
म्हणजे बघा शुभमचे बाप्पा सर्व घेऊन जायचं.
हा.
आणि आपले आयरे गावात जी साईबाबाची पालखी असते ना, त्यांचे अध्यक्ष येते पालखीचे, पण कधी लवकर कॅमेरा समोर बोलतच नाही. मी जावे बोलतो. आणि आता बघू ना, बघू ना बोलतो का नाही पुढच्या वेळी.
नाही बोलणार पुढच्या ना, पुढच्या ना बोलणार तुला, तुला पुढच्या ना बोलतो बघ ना, कशी झाली, काय केलं.
चला. आणि इथे ताई लोक आहेत. ताई आपण कुठे राहता? देसाईला राहता.
हा.
आणि तुम्ही तुम्ही आयरे गावातच राहता. ही तुमची आई. तुम्ही को चैतालीचे काकाची मुली ना?
ना जरा थोडी बस ना ग, थोडी बस ना,
हा चालेल. म्हणजे मयुरीचे काका आहेत ना, त्यांची मुलगी देसाई राहतात. देसाईत म्हणजे आपलं जाम फ्रेंड सर्कल आहे, जेडी वगैरे आहेत.
बस ना जरी.
आणि आता मोठी देसाईला तर कोमलचं लग्न झाला.
हा
तुम्ही छोटे देसाई. देसाई एवढं पाडत का समजून नाही कुठली सातपाड आहेत के?
नाही, सात पर्यंत, सात पर्यंत. हा, ते बी सांगतोय.
<laughs> सातपाडत जे सातपाड.
हा, सात आहेत, सात आहेत, सात आहेत.
चला जेवलं आणि आता उद्या आपण मस्तपैकी मजा करूया हल्दीला नाही का.
हा हा.
आज जरा चावला ना कसं असतं, धावपळ असते, पहिला दिवस असतो. तरी आता नवीन प्रथा चालू झाली की पहिला दिवस नाही, आता हा दुसरा दिवस, कारण की पहिला दिवस मेहंदीचा आलाय. आता नवीन नवीन नवरी नवरस येतात आणि त्याचे अजून काहीतरी प्रथा येईल, अजून अशी अशी वाढत आहे नाही का बाबा.
तुम्हाला मजा आली का इथे? म्हणजे काय नक्की ना आली नाही तुम्ही नाचायला बी ना आले, असा थोडा आहे का?
आम्हाला लय मजा येते बाबा. आमचा नक्की नक्की आता नाचलो ना आम्ही. तुम्ही ब्लॉग मध्ये बघा आम्ही नाचलो का नाही.
नाही नाचले.
उद्या प्रतीक म्हात्रेचा सिंगर, माझ्या मित्राचा सिंगर हे इथे, तुम्ही बघा किती.
हा हा हो, राहू दे का तो तो नाव गेलो माझा पहिला, पहिला नाव माझा घेईल.
हा हा का? हा मग त्याच सांगता उद्या प्रतीकचा प्रतीकचा ऑर्केस्ट्रा वाजल्यावरती तुमच्या बाजूलाच राहता ना, मग ठीक आहे.
हा, प्रत्येक म्हात्रे.
उद्या प्रतीकचा व्हायचा ऑर्केस्ट्रा आणि प्रतीकनी सांगले सुट्ट पैसे घेऊन येता, लाख रुपये उरवा, सुट्ट पैसे घेऊन येणार होतो.
मग त्याला घेऊन यायला सांग ना.
मग तो घेऊन येणार आहे, मग त्याला सांगू उडवा.
हा, मग ते सांग बरं. पांडुरंग पाटीलनी सांगले तू सुट्टे घेऊन ये, मग आम्ही देऊ बरं.
बर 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 ते बी बरोबर.
हा हा,
बाबा किती उडवशील उद्या तू पैसे?
ते माझं मी बघेन किती उरवायचे ते मला मौजाचे नसतात कधी.
हिशोबाला मोजाचा नाही, मोजाचा नाही का डायरेक्ट डायरेक्ट लगेच हजार द्यायचं तिथे दादाचे बंडल.
बरोबर आहे ना?
<laughs> ऐकायला गपगप.
मौजाचे नसतात.
<laughs> आई जेवली का? जेवली जेवली. चला इथे अशी ओ मी जेवलो. इथे सर्व फॅमिली बसलेली आहे. शांत शांत शांत. आता जरा चैताली तिथे बसली, जरा चैताली थोडी मजा घेऊन आलो मी. ती कॅमेरा समोर जास्त बोलत. आणि हे भाऊजी आमचे मोठे भाऊजी. हा चला उद्या सर्व भेटतील. चला खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून.
या आता शिर्डीला बघ, पुढच्या वेळेला कसा बोलतो बघ,
बघता ना बघता बोलते का नाही तू. चला
बघ खाली. हा.
नक्की. आयरे गावाचे पालखीचे उपाध्यक्ष निलेश पाटील, welcome. एवढा लेट का? कुठं दिसला नाही तू, नाचा होता खरंच के <laughs> के माहित आता तुझ्या बाजूनच सांगतील तू.
अरे मी नाचत होतो इथे, चालू मी केलंय. आम्हाला सांग.
होय तो हो बोलला तर होच बोलतील पोरा.
अरे खरंच नाचत होतो. त्या शुभमला बोलव, व्हिडिओ दाखव.
आयरे गावात निलेश पाटील बोलला का फोर वन नंबर तो हो कुठली पूर्व दिशा बोलला का पोरा पूर्व दिशेलाच जाणार आहे. विषय आहे का नाही का भाई? मग मी बघला ना, बघता ना उद्या. आणि निलेश पाटील बोलला का उद्या पैसे उडणार. आता जरुरी आहे म्हणजे विषय आहे का, उडालाच पाहिजे. बघ नाही का बरोबर बोललो का नाही? उद्या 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 जे काय कार्यक्रम तुम्हाला उद्या बघायला भेटल उद्या थाटामाटात एकदम. आज कुठे बॉडीगार्ड कुठे तुमचं ते बंदुकी येऊन जेवता बाबा. हो अरमाई काय जेवले का? घसा आताच बसले, अजून दोन दिवस काढायचं आपल्याला. हा भाऊ बस का आपण आहो ना दोन दिवस. काय ना बाबू तुझा?
मला उद्या Rupansh ला भेटायचं. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. <laughs> तुझं नाव दीदी?
हंसिका.
हंसिका. चला भेटूया आपण उद्या. चला. ओ वर्माय काय मग उद्याची तयारी? उद्याची तयारी झाली का नाही? खरी नाही बाई, आम्ही तर हाहोच बाई.
तुम्हीच लक्ष द्यायचं आता.
तुम्ही टेन्शन नाही दिलं पोरांना, तुम्ही डायरेक्ट अंगावर देऊन टाकले जेवण बिवण बनवलं ना, काही टेन्शन ठेवला नाही.
आवरे भाऊच असताना का आम्हाला टेन्शन नाही.
त्या तसा तर हाय हाय तिथेच गेले तो. कसं केलं माहितीये का, कधी कधी काय होतं, आताची पोरं लग्न कार्यात मोठे झाल्यावरती कोण एवढा हातपाय चालवायला नाही बघत, तर ते अंगावर काम दिलेलं बरं असतं. आणि कोण कोण कधी कधी काय होतं, पोरींची तयारी झाली, पोरी बी पाणी देत नाही पाहुण्यांना आल्यावर, बाबा आमची तयारी झाली का आम्ही देणार नाही, त्यापेक्षा वेटर ठेवलं <laughs> वेटर ठेवलेला बरा.
बाबा बाबा
बरोबर आहे, बरोबर आहे का नाही ताई? बरोबर आहे का नाही गोष्ट? आता तयारी केल्या तू थंड वटशील का पाणी?
ए मी सगळ्यांना विचारला.
आता आज साडी घातली म्हणून उद्या काही घालशील अजून भारीवाला तवा?
उद्या पण साडीच आहे माझी.
हो बघता ना उद्या समजेलच मला.
बघ ना बघ बाबा
हो समजल समजल म्हणा तवा के तवा समजल म्हणा.
हा, परवा बोल तू, परवा काय नाही लक्ष.
परवाही भारी वाटते.
परवा साडी आहे, उद्या या साड्या आहेत. उद्या सगळ्यांनी विचारायचा.
उद्या साड्या ए तुम्ही काय घेतली रे?
कधी लग्नाला फ्रॉक घेतला.
हा आणि उद्या
उद्या सिंपल म्हणजे फ्रॉक घेतो ब्लॅक कलरचा.
सिंपल फ्रॉक घेतले का? चला बघूया उद्या मस्तपैकी आम्ही. आणि उद्या हिच्या मावशीचा हळद आहे, म्हणजे आमच्या बहिणीची हळद आहे नाही का. आणि आम्ही उद्या खूप मजा करणार आहे. नाचशील ना माझ्या जोडीला? नुसता नाचा, थांबाचा नाही आपण, थांबाचा नाही. अरे रील बना, रील बना बहिणीसोबत एक. हे बी रोशन तुझी फुल तारीफ केली आहे बहिणीसाई. बोलतं माझ्या भावासनी फुल मला टेन्शन. एक बहीण बोलतं मला या दिला, एक बहीण बोलतं त्या दिला, म्हणजे <laughs> चला आता आम्ही काढतोय रील, राजच्या गाण्यावरती रील काढतोय जो सांग सांग. पण आता तो गाणी टाकी नाही शकत. हा इथं काढ ना इथं. काय ताई बोल, काय बोलू होती?
भाऊ नाही विसरला बहिणीसला तो गाणी
असं का भाऊ नाही विसरला बहिणी? अरे मी गाणी टाकू नाही शकत ना, मला कॉपीराईट लागेल.
म्हणजे होता कॉपीराईट.
असा मग कॉपीराईट लागते, असा आहे तो विषय. चला आता इथं मस्तपैकी विषय खोले. आता इथून आम्ही इथं काढणार. मला मंडपच जाम आवडला, जाम आवडला खरंच सांगता. मंडप म्हणजे ना असं पहिल्यांदा काहीतरी बघायला भेटतंय.
म्हणजे का केलं माहितीये का, जुनी परंपरा पण त्यांनी ऍड केले.
तुला माहित आहे, तुला माहित आहे कोळी लोक, कोळी लोक जेव्हा लग्न वगैरे करतात त्यांचे वरमाई ना असे लायटिंगही लावतात आणि तसंच वाटतंय ना काहीतरी, भारी वाटतंय.
आणि मेन म्हणजे
चलो कसा वाटला सर्वांना?
खूप मस्त.
आणि उद्याची तयारी कशी आहे? खर्च केले ना मेकअप वर? हा चेहरा बघून ठेवा, तुम्हाला हे चेहरे उद्या एकदम निखारलेले दिसतील, एकदम गोरे गोरे सर्व. आणि चला आता आपण चाललोय घरी. कोण आहे रिक्षावाला? यांच्या रिक्षावाला कोण आहे? <laughs> कोण नाही. चला तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.